हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथल्या राजेंद्र विद्या मंदिरमध्ये विशेष कार्यक्रम पार पडला. डॉक्टर संदीप पाटील यांनी विद्यार्थ्यांना स्वच्छता, शिस्त, अभ्यासातील सातत्य आणि ध्येय गाठण्यासाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथल्या राजेंद्र विद्या मंदिरमध्ये स्नेह संमेलन संपन्न झालं. डॉक्टर संदीप पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी स्वच्छतेला महत्त्व द्यावं, शाळेचा परिसर आणि घर स्वच्छ ठेवावं, स्वच्छतागृहातून बाहेर आल्यानंतर हात साबणाने स्वच्छ धुवावेत, शालेय शिस्त काटेकोरपणे पाळावी, पुस्तकी ज्ञानाबरोबरच खेळामध्येही प्रावीण्य मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत, सकस आहार आणि व्यायाम करावा, उघड्यावरील तसंच बाहेरील खाद्यपदार्थ टाळावेत, ध्येय निश्चित करून ते गाठण्यासाठी नियोजनबद्ध अभ्यास करावा, आवश्यक त्या ठिकाणी शिक्षक आणि वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्यावा, निश्चित केलेलं ध्येय गाठण्यासाठी विद्यार्थ्यांनी जिद्दीनं प्रयत्नांची पराकाष्ठा करावी असं आवाहन डॉक्टर संदीप पाटील यांनी केलं. यावेळी गोमटेश विद्यापीठाचे अधिष्ठाता वृषभ संजय पाटील, उद्योजक कुमार पाटील, संस्थेचे अध्यक्ष दिलीप पाटील, गुंडा पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. कला क्रीडा क्षेत्रासह अबॅकस, बीडीएस, चित्रकला तसंच अन्य स्पर्धेतील विद्यार्थ्यांचा तसंच इस्रोच्या अभ्यास दौऱ्यातील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सुजाता पाटील, राजेश पाटील, गोमटेश विद्यापीठाचे संचालक योगेश पाटील, शाळेचे प्रशासक अभय हिंगणे, मुख्याध्यापिका वासंती वागणे, लक्ष्मी गणेश यांच्यासह शिक्षक आणि पालक उपस्थित होते.